सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु।
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे. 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 प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा, चिमण पाखरा. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
स्वागतम. माझे नाव जगदने प्राची. मी आज तिसरी वर्गाचा परिपाठ सादर करीत आहे. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, शाळा मौजमस्तीचा वेगळा वेगळा थाट म्हणजे शाळा. सुप्रभात मित्रांनो. गीत ज्ञानाचा विज्ञानाचा वसा घेऊन घेऊन हाती पिढ्या उद्याच्या पाहिती नव्या युगाची नाती मुले मुली अन गुरुजन सारे एक मुखाने गाती गाणी प्राणहुनी ही प्रिय आम्हाला या शाळेची माती हो म्हणून गीत घेऊन येत आहे योगेश्वरी.
हं,
देशासाठी लढले अमरतातून झाले.
हं.
या देशासाठी लढले अमरनाथ झाले. या देशासाठी लढले अमरनाथ.
पाठ केलं नाही का?
5/7/2024 वार शुक्रवार. ज्ञानेश्वरी मुकुंद हरनावर.
आजचा दिनांक वार.
आजचा दिनांक वार 5/7/2024 वार शुक्रवार. चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी नेहमी आठवणीत राहतात. सुविचार घेऊन येत आहे प्रीतम.
वेदानंद,
नमस्कार, माझे नाव प्रीतम बालासाहेब शेंडगे.
बडबड करू नको, हाताची घडी घाल.
आजचा सुविचार: हसा खेळा पण शिस्त पाळा. असते फुलाची, तसेच आमच्या परिपाठाला शोभ असते बोधकथाची, म्हणून बोधकथा घेऊन येत आहे आरुषी.
नमस्कार, माझे नाव आरुषी आनंद घोडके. एक असती म्हातारी आणि एक असता कोल्हा. तिच्या तिच्या
त्याला काही करू नको, वरी फक्त माईकला.
आणि तिच्या घराच्या मागं एक बोराचं झाड असते. मग ती म्हातारीच्या बाहेर अंगणात ती कोलोबा शी करतं दररोज आणि ती म्हातारी उठती. मग दररोज बाहेर ती बघतच नाही. मग ती म्हातारीचा पाय भरते. मग
काळा दिवस असतो. आजचा दिनविशेष घेऊन येत आहे सायली.
नमस्कार, माझे नाव सायली भास्कर बदापूरकर. सुभाष चंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व स्वीकारून चलो दिल्ली ही घोषणा दिली.
काय घडत आहे जगात, घडत देशात, जाणून घेऊया आजच्या बातम्या.
धन्यवाद.
बातम्या घेऊन येत आहे अभिलाषा.
नमस्कार, माझे नाव अभिलाषा बळीराम घोडके. आजच्या बातम्या. हेमंत सोरेन पुन्हा मुख्यमंत्रीपदी, झारखंड सरकारची सूत्रे स्वीकारली. कुटुंबियांचीही उपस्थित. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मनस्वी जयदीप देशमुख. आजचे प्रश्न. पहिलीसाठी साप कोठे राहतो? बिळात. दुसरीसाठी भारताचा ध्वज कोणता आहे?
तिसरीसाठी मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? बरोबर. चौथीसाठी गिंडी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे?
नमस्कार, माझे नाव अभिज्ञा बिभीषण धुमाळ. मी आज तुम्हाला बहिणाबाईविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. संत बहिणाबाई वारकरी संप्रदायातील थोर मराठी स्त्री, संत अशी ओळख असलेला संत बहिणाबाई यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1700 साली कन्नड तालुक्यात झाला. त्यांना लहानपणापासूनच परमार्थाची आणि भक्तीची ओढ होती. कथा, कीर्तने, पुराण श्रवण आणि सत्यपुरुषची सेवा यात बहिणाबाई रमल्या होत्या. घरची गरिबी, शिक्षणाचा अभाव, तरीही समाधानी वृत्ती व संतवृत्तीला साजेशी पांडुरंगाची ओढ मनात होती. धन्यवाद.
आहे श्रेया. नमस्कार, माझे नाव श्रेया चंद्रकांत शिंगारे. आजचे कोडे. पहिलीसाठी 3 जण वाढायला, 12 जण जेवायला, ओळखा पाहू मी कोण? घड्याळ. दुसरीसाठी तुझा माझा भाऊ आहेस पण मी तुझा भाऊ नाही, ओळखा पाहू मी कोण? तिसरीसाठी मी एका हत्तीच्या आकाराचा आहे परंतु माझे वजन काहीही नाही. मी फिरतो पण मला पाय नाही, मी रडतो पण मला डोळे नाहीत, ओळखा पाहू मी कोण? धन्यवाद.